शहरात अतिक्रमण बांधकामावर सोमवारी मनपा अतिक्रमण विभागासह मनपा पशुवैद्यकीय विभागाने धडक कारवाई केली. कवर_नगर परिसरात रस्त्याच्या बाजूने अतिक्रमित जनावरांचा गोठासह अवैध बांधकामावर पशुवैद्यकीय विभागाने धडक कारवाई केली आहे. यावेळी पोलिसांचा मोठा बंदोबस्त दिसून आलाय. अमरावती मनपा क्षेत्रातील रस्त्यांवर अनेक मोकाट जनावरांचा ठिय्या असल्याने रस्त्यावर ये जा करणाऱ्या वाहन चालकांना नाहक त्रास सहन होतोय. याच रस्त्यावर अपघातांची शक्यता असल्याने नागरिकांच्या वारंवार तक्रारी प्राप्त होत असल्याने मनपा आयुक्त sachinkalantre यांनी मनपा पशुवैद्यकीय विभागांसह मनपा अतिक्रमण विभागाला अवैध पशुपालन गोठा, अवैध बांधकामावर धडक कारवाईचे आदेश दिलेत. अशात आता सोमवारी मनपा पशुवैद्यकीय अधिकारी sachinbondre यांच्या नेतृत्वात राजापेठ झोनमध्ये धडक कारवाईला सुरुवात करण्यात आली. येथील सबनीस प्लॉट, दस्तूरनगर, राजापेठ परिसरात असलेल्या अवैध जनावरांचा गोठासह अवैध बांधकामांवर मनपाचा जेसीबी चालवून जमीनदोस्त करण्यात आलाय. तर मनपाने अनेक अवैध बांधकाम साहित्य जप्त करून पशुपालक विरुद्ध धडक कारवाई करण्यात आली. पशुपालकांनी पशुपालनाचा परवाने मनपाच्या विभागातून तात्काळ घेण्यात यावे. अमरावती मनपा क्षेत्रात कोणत्याही पशुपालकांना जनावरे ठेवता येणार नाही, असे आवाहन मनपा पशुवैद्यकीय अधिकारी sachinbondre यांनी केलेत.
अमरावती महानगरपालिका क्षेत्रामध्ये माननीय आयुक्त तथा पोलीस आयुक्त यांच्या संयुक्त कारवाईला सुरुवात झालेली आहे. अनधिकृत पशुपालनासंबंधी मागील एक महिन्यापासून आपण पशुपालकांना नोटिसेस दिल्या होत्या. त्या अनुषंगाने शहरामध्ये जो मोकाट जनावरांचा त्रास आहे, त्यामुळे अपघात होतात, लहान मुलांना इजा होतात किंवा नागरिकांची जीवितहानी होते. या संपूर्ण प्रकरणावर कारवाई करण्यासाठी माननीय आयुक्त यांचे धडक कारवाईचे आदेश आहेत. या कारवाईच्या संबंधाने सर्व अमरावतीतल्या महानगरपालिकेतल्या क्षेत्रातील सर्व पशुपालकांना आम्ही आवाहन करतो की त्यांनी आपले परवाने लवकरात लवकर काढावेत, अन्यथा आपल्या राहत्या जागेतही आपल्याला आयुक्तांच्या परवानगीशिवाय जनावरे ठेवता येणार नाहीत आणि त्या संबंधाने होणारे संपूर्ण आर्थिक नुकसानीची जबाबदारी त्यांची स्वतःची राहील. आणि सरकारी कारवाईमध्ये जो कोणी माणूस मध्यस्थी करेल किंवा सरकारी कारवाई अडवण्याचा प्रयत्न करेल, त्यासाठी पोलीस प्रशासन तथा कायदेशीर कारवाई त्यांच्या सर्वांवर करण्यात येईल. सध्या परिस्थितीमध्ये सबनीस प्लॉट, दस्तूरनगर, राजापेठ झोन या भागांमध्ये कारवाई होत आहे.